आला काच वहिनी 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 इकडे कुठं कोपरे कोपरे नाही कोपरे नाही काय हो आमचं शेती की इकडे तिकडे चालले होते मग थोडा आज थोडा आत मध्ये भेट झाली असती आपली आतमध्ये भेट झाली असती म्हणजे म्हणायचं काय वहिनी आता लय नका तुम्ही आपलं शाजूपणाचा आव आणू मला माहित मला माहिती काय विषय आहे ती काय विषय आहे आपला काय आपला विषय आहे आता तुम्हाला काल व्हॉट्सअप ला कोण चॅटिंग करत होतं कोण चॅटिंग करत होतं मी करत होतो तुम्ही करत होता का अब तुम्हाला माहित नाही मी तो गावातला हा उघडा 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 आपली भेट झाली हा आता कसं झालं आपलं मुडला आलं होत जाऊन आता समोरासमोर भेटून डायरेक्ट विषय कट करून टाकू कु। मग कट करायचंय का विषय तुला कट नाही करायचा विषय वाढवायचा तू कसा साइटला जाऊन अस अहो हिथं कसं विषय आहे ही वाटेचं वाटेच्या कडेला तुम्हाला इथं बोलायच्या साईडला बोलायचं मला जाऊ दे आपले पहिली ची बेटे हिथच बोलू कस झाल कसं झाल आता तुम्ही दिसा एवढा भारी त्या दिवशी तुमच्या नवऱ्याच्या गाडी तुम्हाला बघितलं काही मग कस कसं तुमच्या ती मैत्रीण नाही नका ती बोलू आपल्या वाडीतली ती सुमी सुमी हा सुमी पण नंबर घेतला म्हणला आता कसा विषय तरीच म्हंटल तुम्हाला माझा नंबर कस काय भेटला अहो कसं असतं तुमच्या मैत्रिणी जवळ करावं लागतं अच्छा बरं जाऊन द्या एक सगळ्यात महत्वाचा मुद्दा विचारतो मग जी माझ्या मनात ती आहे का तुमच्या मनात समथिंग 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 नाही मला कळत अरे खाऊन सांग आहे का नाही ती खाऊन सांगते हा आहे ना हाय बर अरे धन्यवाद धन्यवाद असं मराठीत बोलायचं जरा मला नाही इंग्लिश येत हा ठीक आहे मग बघ आता मी काय म्हणतो काय आता आपलं जुळलं हम्म आता पुढच्या वेळेस कशाला राणा मनात भेटायचे जाऊ ना कुठतरी भेटायला <laughs> रान आता तुम्ही म्हणताय तर इकडे नको मला इकडे कम्फर्टेबल नाही वाटत बरं जाऊ दे आता आता मी सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणतो मी असं ते करू शकतो ना इश काय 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 वहिनी आता वहिनी नाही जाऊ दे डायरेक्ट मी तुला स्पष्टपणे आता आर तुर बोलले जमन ना ओय मानसी चालेल मला आवडेल तुला लय आवडेल तुझा मुडदा बसवला तुझा माकडा

तेना मला चांगलच माहिती आहे अहो काका ऐका की एवढी तुम्ही जी म्हणताय ना तसं आमचं काय नाही आता त्यांचा नवीन नवीन लग्न झाले आमचे काय पहिली भेट असणार ओळख असणार भेट कुठल्या तिकड्याच्या पार नगड करच्या करायचं काय राणामधी अहो मी जिकडून आमच्या राणाकडून आलो मग इथे भेट झाली मी तसे काय त्यानला पेशी भेटासाठी आलोय तवा काका तुम्ही मी नाही म्हातारी झाली काय वयानेच आलेली आहे मला कळत

म्हणजे नाही तसं नाही आमचं काय तुम्ही चुकीचं चुकीचा आहे मी परत तुमच्या इकडे येणार पण नाही तिकडची जमीन आहे ना मी माझ्या भावाला लावीन चल निघ लाव कर चुकीचा नका समजू निघ लाव कर आणि परत जर आमचं वावर दिसलं तर तांगळे तोडून हातातील बघ तुझं आणि ये भवानी हा इकडे इकडे ना